माझ्या आईवर खोटे आरोप कराल तर गप्प बसणार नाही असा इशारा धनंजय मुंडेंनी सुरेश धसांना दिलाय. धनंजय मुंडेंनी फेसबुक पोस्ट करत धसांना उत्तर दिलंय. धनंजय मुंडे आणि कराडच्या सोबतीला कंटाळून आई परळीतून नाथरा गावाला गेल्या असा दावा सुरेश धसांनी एका मुलाखतीत केला होता. धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आहारी गेले होते. धनंजय मुंडेंसाठी वाल्मिक कराड सर्व इव्हेंट मॅनेजमेंट करायचा. धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड सर्व पुरवठा करायचा. धनंजय मुंडेंचे चुलत भाऊ आणि सौभाग्यवती या प्रकारानं नाराज असतील. घरातल्यांचं यांनी काहीही चालू दिलं नाही. धनंजय मुंडेंची आई 1.5 वर्षांपासून नाथराला राहायला गेल्या आहेत. परळीच्या घराची अजून दुरुस्ती झाली नाही. कार्यकर्ता किंवा मित्र म्हणून एखाद्यावर किती जबाबदारी सोपवायची हे मुंडेंना कळालं नाही. धनंजय मुंडे तिकडे असताना वाल्मिक कराड इकडे काहीही करत बसायचा. परळीतील निवासस्थानाचं नूतनीकरणाचं काम सुरू असल्यानं आईसह नाथरा गावातील घरात आम्ही राहत आहोत. ज्यांनी आरोप केले त्यांनीच एका मुलाखतीत मी शेतातील घरात राहतो असं सांगितलं होतं. काल मात्र त्यांनी फक्त माझी तिथे आई राहते असं सांगितलं आणि खोटे नाटे आरोप केले. माझे चुलत भाऊ प्रत्येक निर्णयात माझ्यासोबत भक्कमपणे उभे असतात, मात्र त्याबाबतही चुकीचे आरोप केले गेले. मागील काही महिन्यांपासून माझ्यावर सातत्यानं आरोप केले जात आहेत. कदाचित आणखी खोटे आरोप शिल्लक नसावेत म्हणून काही जण माझ्या कुटुंबावर खोटे आरोप करून घृणास्पद राजकारण साधत आहेत. हे उद्विग्न करणार आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनात अलीकडच्या काळात माझ्यावर या प्रकारचे खोटे आरोप आणि ड्रामा स्क्रिप्ट रचण्यात आल्या. माझ्या आजार आणि आरोग्यावर व्यंग आणि निंदा केली गेली, शंका निर्माण केल्या गेल्या, तेही सगळं सहन केलं. मात्र माझ्या जन्मदात्या आईवर असे खोटे आरोप करण्याची हिंमत कुणी करत असेल तर हे स्वीकारणं आणि गप्प राहणं अशक्य आहे. राजकारण आता या स्तरावर गेलं याचं वाईट वाटतं.